savarkaraंच्या जयंतीनिमित्त अभिनेता sharad ponkshe यांनी nashikच्या अभिनव भारत मंदिराला भेट दिली. अभिनव भारत मंदिराच्या सध्या स्थितीवर sharad ponksheंनी नाराजी व्यक्त केली आहे.
बऱ्याच वर्षांपूर्वी मी अभिनव भारतच्या जे जुनं इथलं वास्तू होती तिथं आलो होतो. तर असं माझी इच्छा आहे, शासनाने, maharashtra शासनाने आता सावरकरवादी आणि hindutva वादी सरकार आपलं आलेलं आहे. ही जी अभिनव भारताची जी वास्तू आहे ना ती नवीन पद्धतीने न बांधता ती जशी होती त्या काळात तशाच पद्धतीनं ते पुन्हा एकदा उभं केलं पाहिजे. तरच तो तिथं आल्यानंतर ते 100-125 वर्षांपूर्वीचं जे सावरकरांचं बालपण गेलं आहे की anant kanhere एक क्रांतिकारक इथे जन्माला आला, तो त्याचं इथे वास्तव्य होतं, इथे mitramelaची स्थापना झाली, त्याचं मोठं रूप म्हणजे अभिनव भारत संघटनेत रूपांतर झालं. तर ती वास्तूची ही फार भयानक अवस्था आहे सगळी. आणि आता ते बांधतायत, कोण बांधतात?
सार्वजनिक बांधकाम विभाग.
राज्य सरकारकडनं 6 कोटींचा निधी या ठिकाणी मंजूर आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागतर्फे. हा 6 कोटीचा निधी जो आहे तो पूर्ण 6 कोटीच्या 6 कोटी ह्याच्यावरच खर्च व्हावेत अशी आमची इच्छा आहे.